तिखट खाऊ घालणारी गोड माणसं स्वाद मसाले घेऊन आलेत स्वाद मिरची महोत्सव दोन हजार पंचवीस. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. यापेक्षा स्वस्त मिरची व मसाले कुठेच नाहीत. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी घरगुती मसाल्यांचे माहेरघर स्वाद मसाले, पलूस, विटा आणि तासगाव. संपर्क पंच्याहत्तर तीस अठ्ठ्याण्णव सहासष्ट सहासष्ट आणि पंच्याहत्तर तीस ऐंशी सहासष्ट सहासष्ट. आनंद वार्ता! मान्सूनचे कोकणमार्गे महाराष्ट्रात आगमन, बारा दिवस आधीच मान्सूनची एन्ट्री. मान्सूनची गोव्यातून महाराष्ट्रात एन्ट्री झाली आहे. अंदाजापेक्षा यंदा मान्सून लवकर दाखल झालाय. मान्सूनपूर्व पावसाने कोकणात व महाराष्ट्रात अनेक ठिकाणी जोरदार हजेरी लावली. केरळमध्ये अंदाजापेक्षा आठ ते दहा दिवस आधी लवकर दाखल झाला. त्यानंतर मान्सूनचा प्रवास गतीने सुरू होतो. त्यानंतर गोव्यात दाखल झाला. तर गोव्यातून आज रविवारी पंचवीस मे रोजी गोव्यातून सिंधुदुर्गात म्हणजेच महाराष्ट्रात दाखल झालाय. मान्सून दाखल झाल्याने शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. दरवर्षी महाराष्ट्रात जूनच्या पहिल्या आठवड्यानंतर मान्सून दाखल होतो. मात्र यंदा मान्सूनने जलद गतीने प्रवास करत महाराष्ट्रात लवकर एन्ट्री केली आहे. मान्सूनच्या पुढील प्रवासाला एकंदरीतच अनुकूल वातावरण असल्याने मान्सून यंदा अंदाजित वेळेपेक्षा लवकर आलाय. गोव्यातून सिंधुदुर्ग जिल्ह्यात मान्सूनने धडक दिली. असा जलद गतीने गतीने प्रवास सुरू राहण्याची शक्यता आहे. एकंदरीतच अनुकूल वातावरण असल्याने कमी दाबाचा पट्टा आधीच तयार झाल्याने रत्नागिरी जिल्ह्यातही पावसाने हजेरी लावली. मान्सूनची गती लवकरच सर्वदूर महाराष्ट्रात वेगाने होईल अशा स्वरूपाची हवामानाची अनुकूल स्थिती आहे, अशी प्रतिक्रिया डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाचे हवामानशास्त्रज्ञ प्राध्यापक डॉक्टर विजय मोरे यांनी महाराष्ट्र टाइम्सशी बोलताना दिली आहे. येत्या काही तासात मान्सून मुंबई पुण्यात दाखल होण्याची शक्यता आहे. लवकरच मान्सूनचा प्रवास हा मराठवाडा, विदर्भ या दिशेनेही सुरू होईल असे सूचित करण्यात आलंय. महाराष्ट्रात मान्सून दाखल झाल्याने शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. राज्यातील बहुतांश शेतकरी हे खरीपाच्या शेतीसाठी मान्सूनच्या पावसावर अवलंबून असतात. त्यामुळे मान्सूनच्या आगमनाने बळीराजा आनंदला आहे. दरम्यान मान्सूनच्या आगमनाने नागरिकांना उकाड्यापासून दिलासा मिळणार आहे. दरम्यान अरबी समुद्रात कमी दाबाचे क्षेत्र तीव्र होत असल्याने महाराष्ट्राच्या किनारपट्टी भागात मान्सूनने आगमन झाल्याचे चित्र आहे. परिणामी कोकण किनारपट्टीसह मुंबईत पावसाने जोरदार हजेरी लावली. हा मान्सूनपूर्व पाऊस असल्याचे म्हटले जाते. तरी आज रात्रीपर्यंत रायगड आणि रत्नागिरीत अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. त्यामुळे या दोन जिल्ह्यांना रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. तर किनारपट्टीवरील इतर भागात ऑरेंज अलर्ट जारी आहे.